आज मी तुमच्या सर्वांकरता घेऊन आलेली आहे जबरदस्त पॉवरफुल इम्युनिटी बूस्टर लाडू. अतिशय शक्तिवर्धक लाडू आहेत. रोज एक खा आणि सर्व बिमारीपासून दूर राहा. चला तर झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतला आहे माखाना. साधारण 50 ग्राम हा माखाना आहे. वाटीने जर मोजून घेतलं तर 2 वाटी हा माखाना आहे आणि हा आपल्याला भाजायचा नाही आहे, असाच बारीक करून घ्यायचा आहे. तर याला आता आपण घालूया मिक्सरमध्ये. माखाना आपल्या रोज आपल्या जेवणात असायला हवा. तर हा सर्व माखाना मी घातला मिक्सरच्या भांड्यात आणि हा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. थोडासा जाडसरच बारीक करायचा. मिक्सर सुरू बंद सुरू बंद करून आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे, कारण एका वेळेला पूर्ण बारीक होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता हलकासा जाडसर मी याचं पावडर केलेला आहे. आणि आता यात मी घातले आहेत बदाम. तर साधारण 3 चमचे बदाम आहे. एकूण बघितले तर 100 ग्रॅम बदाम असतील आणि तेवढेच मी घेतले काजू. तर आता उन्हाळा आहे त्यामुळे ड्रायफ्रूट आपण अगदी कमी घ्यायचं. मी इथे घेतले मगजबीज, ते सुद्धा 3 ते 4 चमचे मी घेतलेलं आहे आणि हे सर्व किराणा दुकानात सहज मिळतं. तर आता हे परत आपण एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. मिक्सी सुरू बंद सुरू बंद करून आपण हे बारीक करायचं. तर इथे मी सर्व बारीक करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी पावडर झालेला नाही आहे त्याचा. हे थोडं रवाळच होतं, अगदी बारीक होणार नाही. गॅसवर ठेवली मी कढई आणि त्यात घातलं 1 चमचा तूप. तर तूप हे छान असं घरी बनवलेलंच आहे. तूप गरम झालं की त्यात आपण घालायचा पावडर. जो पावडर आपण बनवून ठेवला ड्रायफ्रूट्स आणि मखाण्याचा, तो पावडर आपण यात घालायचा आणि गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर आपण हे मस्त असं परतून घ्यायचं. कंटिन्यू फिरवत राहायचं आणि हे आपण परतून घेऊया. तर 3 ते 4 मिनटं परतायचं. तर तुम्ही बघू शकता हळूहळू त्याचा रंग बदलायला लागलेला आहे. 3 ते 4 मिनटं कमी गॅसवर छान मस्त असं परतून घ्यायचं. याला खूप फारसा असा वेळ लागत नाही. त्यानंतर आपण यात घालायचं 1 वाटी मी घेतलं आहे डेसिकेटेड कोकोनट. हे सुद्धा सहज दुकानात मिळतं. आणि आता हे दोन्ही मिक्स करायचं आणि हे सुद्धा 2 ते 3 मिनिट आपण परत कमी गॅसवर मस्त असं परतून घ्यायचं. गॅस अगदी कमी ठेवायचा. अतिशय शक्तिवर्धक लाडू आहे ते. थोडं तूप मी अजून घातलं आहे, 1 चमचाभर मी तूप परत घातलेलं आहे. परत तूप घालून आपण हे परत परतून घ्यायचं. तूप थोडं थोडं घालायचं, एका वेळेला तूप खूप घालायचं नाही. तूप कमी झालं तर काय होतं, आपण परत त्यात तूप ॲड करू शकतो, पण जास्त झालं तर प्रॉब्लेम येईल. तर इथे मी सर्व मस्त असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा रंगसुद्धा बदललेला आहे, छान असा पिंकिश रंग आलेला आहे. एक साधारण 5 ते 6 मिनिट मी हे कमी गॅसवर मस्त असं भाजून घेतलेलं आहे. नंतर यात घालायची जायफळ, जायफळ किंवा वेलची पावडर जे असेल ते. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हे आपण एकदा मिक्स करून हलकंसं थंड करून घ्यायचं.
तर इथे मी एका परातीत काढून घेतलेलं आहे. हलकंसं थंड झालं आहे, खूप थंड करायचं नाही आणि खूप गरमही राहू द्यायचं नाही. नंतर यात मी घातले पिठी साखर. तर 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे, त्यातली थोडीशी आपण घालायची आणि बाकीची नंतर आपल्याला गरज वाटली तर आपण परत ॲड करू शकतो. तर तुम्हाला किती गोड लागतं त्या अंदाजे तुम्ही यात पिठी साखर ॲड करू शकता. आणि हे पिठी साखरसुद्धा घरी बनवलेलीच आहे. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि हातानेच करायचं. हाताने केलं काय होतं, व्यवस्थित सगळीकडे छान असं हे मिक्स होईल. तर हाताने असं दाबून चोळून आपण हे मिक्स करून घेऊया. अगदी घरच्या साहित्यात होणारे हे लाडू आहेत, टेस्टी आहेत, हेल्दी आहेत. परत थोडी मी त्यात पिठी साखर घातलेली आहे आणि हे परत आपण एकदा मस्त असं मिक्स करून घेऊया. अगदी गरम असताना पण साखर घालायची नाही आणि आपलं हे जे मिश्रण हे पूर्ण थंड पण होऊ द्यायचं नाही. हलकंसं गरम असतानाच यात आपण साखर घालायची आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मला थोडंसं ड्राय वाटलं हे, त्यामुळे मी थोडंसं परत तूप घातलं यात. एखाद चमचाभर परत तूप घालायचं. तूप नसेल तर मग थोडंसं दूध घातलं तरीही चालेल, पण मी तूप घातलं आहे आणि हे परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी मस्त असं छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं आता हे लाडूचं जे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. परत आता आपल्याला त्यात तूप घालायची गरज नाही. तर आता छान याचे लाडू बांधले जातील. तर आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. तर लाडू तुम्ही लहान मोठे कसेही बांधू शकता, तुम्हाला जसे हवे तसे. मी मात्र छोटेच बांधले, म्हणजे काय होतं एका वेळेला एक खायला बरं पडतं, म्हणून मी जरा छोटेच लाडू बांधलेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असे लाडू बांधल्या जात आहे. तुपाचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे, कमी नाही आणि जास्त नाही. तर तुम्ही बघा मस्त असा लाडू आपला झालेला आहे. आणि आता ऊनच आहे, उन्हाळाच आहे, तर त्याच्याकरता हे शरीराला अगदी मस्त असे थंडावा देणारे, शक्तिवर्धक आहे आणि अगदी घरच्या साहित्यात बनणारे. आपल्याला कुठलं मावा घ्यायची गरज पडली नाही किंवा काही चासणी बनवायची गरज पडली नाही आहे. त्याच साहित्यात, घरातल्या साहित्यात आपण मस्त असे शक्तिवर्धक लाडू बनवलेले आहेत. दुसरासुद्धा लाडू आपला मस्त असा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर असेच आपण सगळे बाकीचे लाडू बनवून घेऊया. रोज सकाळी नाश्त्याला दुधासोबत एक लाडू खा, नाही दुधासोबत खाल्ला असाही खाल्ला तरी मस्त होतो आणि चवीला अगदी छान होतात, अगदी मऊ झाले, म्हणजे कुठल्याही वयातील लोकांना ते खाऊ शकतात. जे ज्यांच्या मुखात दात नाही ते सुद्धा मस्त अशा आरामाने खाऊ शकतात, कारण हे तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतात, इतके हे छान लाडू झालेले आहेत. तर इथे मस्त माझे लाडू बनवून तयार आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवा, असे लाडू बनवा आणि रेसिपी आवडलीस तर लाईक करा आणि शेअर करा.
आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत रहा Kiran Recipe. धन्यवाद.